नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या तुला काय वाटलं सगळं काही तुझ्या म्हणण्यानुसार होईल? ऐश्वर्या तुला काही गोष्टी माहितीच नाहीत. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेवायचं, ही जानकी स्वतःच्या नवऱ्याला कधीच दुसऱ्याचं होऊ देणार नाही आणि मुळात जानकी आणि ऋषिकेश कधीच वेगळं होऊ शकत नाही. ऐश्वर्या तुझी वाट लावायला ही जानकी पुरेशी आहे. आजपर्यंत आम्ही तुझ्या विरोधात उभे होतो हे सुद्धा तुला कळलं नाही. ऐश्वर्या तुला एकटीला आम्ही चांगलंच खेळवलं, आमच्या तालावरती नाचत होतीस. सारंग भाऊजींनी आमची साथ दिली तेव्हाच आम्ही तुझ्या आयुष्याची वाट लावायचं ठरवलं. आता तर तू माझ्या मनातून साप उतरलेस, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. त्यावेळेला ऐश्वर्या खूपच मोठमोठ्याने ओरडत असते. ऐश्वर्या म्हणत असते, सारंग तुझी एवढी हिंमत, तू माझ्याशी पंगा घेतलास, तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा सारंग बोलतो, बस झालं ऐश्वर्या, बस झालं. अहो तुम्ही काय वागताय काय नाही याची जाणीवच नाही आहे तुम्हाला. असं कसं काय वागू शकता तुम्ही? जरा तरी विचार करा ना. खरं सांगायचं तर तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय समाप्त करा, मला या विषयावर काही बोलायचं नाही. तेव्हा सारंग बोलतो, इन्स्पेक्टर साहेब घेऊन जा या बाईला. या बाईने माझ्या वहिनीच्या आईला मारण्याचा प्रयत्न केलाच, पण माझ्या नानांना सुद्धा जिन्यावरून ढकललं आणि तिने माझा विश्वासघात केला. आमचं रणदिवे कुटुंब उद्ध्वस्त करण्यासाठी या बाईने प्रयत्न केले आणि ती स्वतः मी डोळ्यासमोरून बघितलं. मला विश्वासात घेतलं होतं, पण मला माझ्या कुटुंबाला उद्ध्वस्त करायचं नव्हतं. पण ही बाई एक नंबरची नालायक आहे आणि स्वार्थी आहे, या बाईला घेऊन जा. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, सारंग तुम्ही जरा शांत व्हा. आणि लगेच ऐश्वर्याच्या हातात बेड्या ठोकल्या जातात. ऐश्वर्याला फरफटत पोलीस नेत असतात. त्याच वेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी, जानकी तुला सोडणार नाही मी. जानकी तुझी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला जानकी बोलते, ऐश्वर्या शानपणा करू नकोस, अजूनसुद्धा तुला कळत नाही का? त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, आई, आई तुम्ही सुद्धा यांची बाजू घेताय? आई जरा तरी विचार करा तुम्ही कसं वागताय ते. खरं सांगायचं तर आई तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. मला तर तुमचं वागणंच कळत नाही आहे. खरं सांगायचं तर तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या आजपर्यंत तुझी बाजू प्रत्येक वेळेला घेतली, जानकीला प्रत्येक वेळेला वेठीस धरलं, तिच्याशी नाही नाही तसं वागले, पण तू काय केलंस ऐश्वर्या? तू तर फक्त मला त्रास दिलास, माझ्या मुलाला त्रास दिलास, माझं कुटुंब तू तोडण्याचा प्रयत्न केलास. नाही ऐश्वर्या नाही, मी तुझ्यासारख्या बाईला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या, तुझ्यासारख्या बाईला तर धडा मिळालाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, खरंच पुरे, माझ्यावरती तुम्ही असे उगाचच नको ते आरोप करू नका. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. ऐश्वर्या चिडचिड करत असते. त्याच वेळेला मोठ्यानी जानकी बोलते, ऐश्वर्या तुझं तोंड बंद कर, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा तुला कोणीच काहीच ऐकणार नाही. तेवढ्यात लताबाई पुढे होतात आणि ऐश्वर्याला बोलतात, ऐश्वर्या तुला काय वाटलं, तू माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करशील? अगं तिच्या पाठीशी तिचा नवरा खंबीरपणे उभा असताना तू कधीच तिच्या संसारात ढवळाढवळ नाही करू शकत. त्यांचं नातं एवढं घट्ट आहे की त्या नात्यात तू कधीच दुरावा आणू शकत नाहीस. तू कितीही प्रयत्न केलास तरीसुद्धा त्यांचं नातं तोडू शकत नाहीस. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेव, भांडणं लावण्याला सुद्धा एक मर्यादा असते आणि ती भांडणं लावण्याची मात्र काम तू करतेस, पण कितीही काही झालं तरीसुद्धा त्यांची नाती तुटू शकत नाहीत. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गांगरलेली असते. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, थेरडे तुला कोण सांगतंय मध्ये मध्ये बोलायला? तेव्हा सारंग बोलतो, बस झालं ऐश्वर्या, बस झालं. ऐश्वर्या तुमच्या बोलण्याला सुद्धा मर्यादा ठेवा, कारण तुमचं बोलणं चुकीचं आहे ऐश्वर्या, आणि मला खरं तर तुमच्या या बोलण्याचाच त्रास होतोय. ऐश्वर्या प्लीज तुम्ही इथून निघून गेलात तर बरं होईल. काय कमी केलं हो मी तुमच्यासाठी? बोला ना, काय कमी केलं? ऐश्वर्या तुम्ही म्हणाल तसं वागलो, तुम्ही म्हणाल तसं राहिलो. ऐश्वर्या तुमच्या पाठीशी कायम उभे राहत आलो, पण तुम्ही मात्र माझ्या पाठीत खंजीर खुपसलात माझ्या. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत नाही बसणार. आता मात्र मला या गोष्टीचा खूप त्रास होतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, सारंग तुमचं माझ्यावरती प्रेम आहे ना, तुम्ही माझ्याशिवाय राहू शकत नाही असं बोलत असता, मग सारंग तुम्ही असं कसं काय वागताय? त्यावेळेला सारंग बोलतो, मग काय करू तुम्ही सांगा, मग मी काय करू ऐश्वर्या? ऐश्वर्या तुमचं म्हणणं तरी काय आहे मला कळू देत. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं.
मला या विषयावर वाद नाही घालायचा. हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर पुरे होईल. खरं सांगायचं तर सारंग, तुमचं माझ्यावरती प्रेमच नव्हतं. तुम्हाला माझ्यासोबत लग्न फक्त या जानकीमुळे करावं लागलं. तुम्ही माझ्यावरती जर का प्रेम केलं असतं तर सगळ्यांसमोर आज मला असं उघडं पाडलं नसतं. तुमच्यामुळे माझं खोटं पकडलं गेलं सारंग, आणि तुम्हीसुद्धा त्यात सामील झाला. तेव्हा लगेच जानकी बोलते, गप्प बस ऐश्वर्या, तुझ्या जिभेला काही हाड वगैरे आहे की नाही? ऐश्वर्या, तू असं कसं काय वागू शकतेस? ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा या गोष्टीसाठी मी तुला जिंकू देणार नाही. ऐश्वर्या, तुझं थोबाड जर का बंद केलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सर्व समाप्त झालंय, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. त्यावेळेला मात्र खूपच राग ऐश्वर्याला आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, हा विषय इथल्या इथे स्टॉपच करा, कारण मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या पोलिसांना बोलते, चला घेऊन मला. पण सारंग, आज तुम्ही मला एकटं पाडलं. त्यावेळेला सारंग बोलतो, गप्पा बसा ऐश्वर्या, प्रत्येक वेळेला तुमच्या पाठीशी उभं राहिलोय, पण तुम्ही मात्र माझ्याच पाठीत खंजीर खुपसून मलाच माझ्या कुटुंबापासून तोडत होतात, माझं कुटुंब उद्ध्वस्त करत होतात आणि नंतर मला तुमच्या हाताखालचा नोकर बनवणार होतात. ऐश्वर्या, तुमच्या सगळ्या गोष्टी मला कळल्यात, म्हणून आत्ताच्या आता इथून निघून जा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या कायमची गजाआड जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.